दोन मैदान बैल देतो, 2 लाख द्या, 3 लाख द्या, अशा पद्धतीनं पण मागणी झाली. आणि ज्यांनी 2 आणि 3 लाखाची मागणी केली त्यांना आपण गटाला, सेमीला गाडी मारल्या त्यांची.
बाब्याचा मालक एवढा मोठा आहे की तीन चार तीन चैनी वगैरे, ते खरं आहे का? ती म्हणजे तुमच्यासाठीच बोललं गेलेलं होतं का अफवा होती, कसं होतं? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय घाणंद कटरेवाडी, कटरेवाडीकरांचा बब्या पळतोय मित्रांनो. आता सर्व महाराष्ट्रभर ज्या बैलांना धुमाकूळ घातलाय, अनेक ह्याच्यात तो चर्चेत राहिला मित्रांनो. ज्यावेळेस तो उजेडात कसा आला मित्रांनो, एक व्हिडिओ व्हायरल झाला, एका बैलाला तो बैल ओढतोय आणि तो व्हिडिओ पाहिला आणि महाराष्ट्रभर त्याची चर्चा झाली. त्यानंतर तो <clears throat> पुसेगावच्या मैदानात पण बऱ्याच अफवातून किंवा बऱ्याच ह्याच्यातून चर्चेत आला आणि आज त्याच दावणीला मित्रांनो आलोय, कटरेवाडीकरांचा बब्या. आता चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हटलं तर चालेल, कारण कसं होतंय, कंटिन्यू गुलालात बैल आहे, कंटिन्यू गुलालात. आणि असं काय नाही की आता त्याला टॉप टॉपचं पहिलं पैरं व्हायला लागलं तर किंवा आता टॉपच्या बैलात पळतोय आणि गुलालात राहतोय, परंतु तो अंधाराच्या बैलात पण राहून गुलालात, म्हणजे सांगली जिल्ह्यातली बऱ्यापैकी बैल चर्चेत आहे ती मित्रांनो. आणि त्यातला बब्या तर आज त्या धावणीला आलो मित्रांनो. सागर कटरे घाणंद या नावावर गाडी पळते आणि त्यांचे बंधू आहेत मित्रांनो. तर नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
ते पशुवैद्यकीय अधिकारी आहेत मित्रांनो, परंतु बैलाचा नाद काय आणि सांगताल डॉक्टर साहेब?
बाब्याबद्दल म्हणलं गेलं तर ना, बाब्या घेतल्यानंतर कळलं की प्राण्यावर एखादा जीव कसा लावायचा असतो आणि काय असतंय ते. प्रेम काय होतं ते बाब्याला जेव्हा आपण घेतलं त्यानंतर प्रेम काय असते हे व्याख्या समजली.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे बैलावर इतका का जीव लावते ती, त्याचं कारण तुम्हाला
कारण समजलं आपल्याला बब्या घेतल्यानंतर. आता आधी आता तुमचंच उदाहरण घेतलं तर तुमचा जीव म्हणजे घरनिकीचा राजा. पहिलं वाटायचं की तुम्ही जीव आहे, जीव आहे, आपला बैलावर प्रेम आहे, पण बब्यानंतर पळायला लागला, घेतला आपण, त्यानंतर कळलं की काय असतंय ते.
म्हणजे एखादा बैल म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळा बैल आवडत असतो मित्रांनो. ज्यावेळेस आपला जीव बसतो पळणारा व्यक्ती किंवा तो तो पळत असतो, ते मालकाच्या नावासाठी पळत असतो, फॅन लोकांच्या नावासाठी पळत असतो आणि त्याचं रूपांतर आपण त्याच्यावर प्रेम करत असतो मित्रांनो. तसं बाब्या मित्रांनो प्रत्येक मैदानात गुलालात. आणि आता ही बैल कसं कुठने घेतला, कसं झालं काय?
हा बैल आपण घेतला खरसुंडीतून. आपले मित्रच आहेत ते, पहिल्यापासून संबंधित आहेत.
आणि आता पण आपण सध्या दावणीवर त्यांच्याच आहे बैल.
बर.
बैल कसं, ह्यांचा जीव जो बैलावर आहे ते आपण बघितलंय.
हम्म.
हे बैल पहिल्यापासून बघतोय आपण, पण नंतर मनात बसला, व्यवहार झाला, बऱ्याच गोष्टी झाल्या. पण आपण बैल घेतल्यानंतर पण यांच्याकडे ठेवायचा निर्णय घेतला.
म्हणजे ह्यांची दावण आणि ह्यांना माहित आहे बाब्याचं सगळं, बाब्याचं खाद्य किंवा बाब्याचं, आणि ह्यांच्या घरातली लोक पण जीव लावते बाब्याला, किंवा हे पळतोय ती मालकाच्या आणि त्यांचं पण नाव लावता तुम्ही अजून.
त्यामुळे हम्म. होय होय होय. होय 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 होय. होय होय होय. कारण की त्यांचं एक प्रेम दिसतंय बब्यावरच.
हम्म.
त्या ह्यांना आपण त्यांच्या दावणीला ठेवायचं, त्यांच्यावर त्यांचं नाव लावायचं, हे आपण हे काय मैत्रीपूर्णच चाललंय आपलं सगळं, पहिल्यापासून संबंधित असल्यामुळं काय.
बर. बरं बरं, आता अनेक लोकांना माहित नाही की सागर कटरे कोण, काय सांगचाल सागर शेठ विषयी?
सागर शेठ म्हणजे एका शब्दात सांगायचं म्हणलं तर राजा माणूस.
हम्म.
त्यांच्याबद्दल आता एवढं बैल आहे किंवा काय म्हणजे पडद्यामागचाच चेहरा आहे तो अजून पण.
हम्म. हम्म. पुढं आला नाहीत की नावाचं?
आणि नाही आजपर्यंत अजून तरी कुठं सोशल मीडियात किंवा कुठं काय दिसलेले नाहीत ते.
बर.
जे आहे ते पूर्ण विश्वास पूर्ण चाललेलं आहे सगळं.
मित्रांनो 100% आपण ते ज्यावेळेस येतील त्यावेळेस आपण बाब्या बरोबर त्यांची पण मुलाखत घेणार आहे. पण आता बाब्या कसा पसंत पडला शेटला, म्हणजे कसं?
सुरुवात कशी झाली, बब्या काय आपण काय नवीन ठिकाणाहून काय घेतलेलं नाही, आपले पहिल्यापासून संबंध आहेत ह्यांच्यासोबत, ह्यांच्याकडून आपण बब्या घेतलेला आहे.
हम्म. बर. हम्म. हम्म.
आणि घेतला म्हणजे कसं, आपण घ्यायच्या आधी पण हे आपल्या नावानं गाडी चालू होती.
म्हणजे घ्यायच्या आधी पण पळवत होती, म्हणजे ती एक प्रेम म्हणायला लागली तिथून.
होय, पळवत होती, प्रेम म्हणायला गेलेला.
हा.
आणि नंतर 2, 3, 4 मैदानं पडली असेल आपल्या नावानं.
हम्म.
पण नंतर असंच बस घाणंदच्या मैदानात शेटनं पहिल्यांदा बघितलेलं बब्याला पळताना.
हम्म. हम्म.
मग तेव्हा थोडंफार डोक्यात आलं की ह्याच घ्यायचं तयारी केलती शेटनं.
हम्म.
त्यानंतर मग बोलत बसत व्यवहार झाला बैलाचा.
बर. आता मला सांगा, बैल उजेडात कुठं आला किंवा बैलाला नाव रूपाला, आता बैल पहिल्यापासून पळत होता, पळतोयच बैल, परंतु उजेडात कुठं आला, कसा आला, म्हणजे लोकांपर्यंत बाब्या हे नाव फेमस झालं आज टॉप 10 मध्ये मित्रांनो, टॉप 10 मध्ये बैल पळतोय आणि एवढा बैल पळतोय की महाराष्ट्रानं बघितलं असेल बैल किती पळतो, काय कसा उजेडात आला पहिल्या सुरुवातीला, कसं महाराष्ट्रभर व्हायला झाला तो?
बरोबर. बैलाला पळ तर आहेच, त्यात काय शंकाच नाही.
हम्म. बर.
बैल आधी पायऱ्या वाचून म्हणा किंवा कशा वाचून मागे राहत होता.
हम्म.
जेव्हापासून शेटकडे आला बैल तेव्हापासून पायऱ्या म्हणा, बाकीचं नियोजन म्हणा, नियोजन अजून पण यांच्याकडे आहेच तसं.
हम्म. नियोजन हेच करते अजून निम्म, म्हणजे बऱ्यापैकी ते.
होय, त्यांनी सांगायचं की हा हा बैल, शेटला सांगायचं, शेटना हा म्हणायचं आणि गाडी पळवायची.
म्हणजे बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सगळ्याला माहित असतो हा बैल टाकला म्हणजे जुन्या जुन्या बैलगाडी मालकांना माहित आहे बाबा कुठला बैल टाकल्यानंतर आपला गुलाल 100% होणार आहे, परंतु तिथपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा पैर मिळत नाहीत. शेट काढल्यानंतर शेटनं बैल बऱ्यापैकी घातली आणि गुलाल व्हायला लागला.
बरोबर. होय. बब्या आता टॉपच्या कुठल्या बैला संग पळला नाही असं नाही, बऱ्यापैकी पायरं झालं, शेटनं केलं मोठं पायरा.
बर,
पण असं म्हणायचं नाही की त्या बैलाला आपला बैल कमी पडलाय किंवा काय, कोणी पण सांगायचं की बैल टॉपचा पायरा केलाय आणि कमी पडलाय आपला.
बैलाची जर मूर्ती बघितली तर म्हणजे मूर्ती लहानपण कीर्तिमान एक प्रकारे, म्हणजे असं इतका पण लय मोठा बैल नाही किंवा लय ही नाही, परंतु बैल पळताना बघितला की त्याला किती पळावं ती सुचत नाही, म्हणजे किती त्याला पुढच्या रानाला किंवा त्याला गाडी जर बाजूला असली तर ती गाडी वरट्या केल्या सुट्टी देत नाही.
होय होय. नाही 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 नाही.
पर्यंत त्याची किती मैदान झाली तुमच्याकडे आल्यापासून आणि किती मैदान गुलाल राहिला?
एक 17-18 मैदानं झाली, त्यातली एक चार आपल्याकडे 4 ते 5 मैदानात गुलाल नाही आपल्याकडं, नाहीतर गुलालात आहे आपण कंटिन्यू.
गटाला तर कुठंच नाही काय विषय.
नाही नाही, गट आजपर्यंत बैल घेतल्यापासून असं नाही की गटाला मार खाल्लाय किंवा काय. आज
आणि सेमीला पण मार खाल्ला तर किती किस्त्यात मार खाल्ला तुम्ही?
काय का घासाघास होऊनच झालेला आहे थोडक्यात, किंवा एखादं फॉल लॉबी टच अशातला प्रकार झालेला आहे.
आता
पण आपला बैल पळून सेमीला मारला असेल तर 1 ते 2 तास 18-20 मैदानात, नाहीतर कुठं लॉबी टच हो, सुट्टी फॉल हो, अशा पद्धतीनं
दोन मैदान तसं म्हणजे 2-4 मैदानात फक्त तुम्ही गुलाल नाही, नाहीतर कंटिन्यू गुलाल आहे.
कंटिन्यू गुलाल आहे. आता मोठी 5 लाखाची मैदानं झाली, त्या तिन्ही पण मैदानात आपला बैल गुलालात आहे.
बरं, आता बैल कुठल्या नावा पळतो काय?
त्याचंच नाव आहे आणि सोबत आराधना बार खरसुंडी या नावानं बैल पळतोय.
हा, बर
सागर शेठ कटरे आणि आराधना बार खरसुंडी.
बर. आता मला सांगा, बैलाचं एवढं म्हणजे नाव झालं किंवा महाराष्ट्रभर ज्यावेळेस सुरुवातीला अनेक लोकांनी शेटचा फायदा पण घेतला असेल की बाबा मोठा बघा ह्या बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो बैल पळत होता तरी पण तुम्ही कधी कधी वाईट दिली, काय त्याचं कारण?
होय, काय आता आपल्याला पळायचं होतं, बैल पायऱ्या वाचून राहत होता, मग नाईलाजानं आपल्याला ते पण करावं लागलं आणि आपण
हा हा. पण बैलांना दाखवून दिलं.
होय बैलांना दाखवून दिलं. आणि आपल्याला सांगायचं म्हटलं तर 2 मैदान बैल देतो, 2 लाख द्या, 3 लाख द्या, अशा पद्धतीनं पण मागणी झाली.
म्हणजे जेवढं म्हणजे आता परत परत नंतर नंतर बैल पळायला लागला तरी वायदी म्हणजे वायदीच मागायची.
होय, ज्यांनी 2 आणि 3 लाखाची मागणी केली त्यांना आपण गटाला सेमीला गाडी मारल्या त्यांची बऱ्याच टांग्यात.
बघा मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात अनेक लोक आहेत अशी मित्रांनो की त्यांचा ग्रह झाला की अनेक लोक बघितले मित्रांनो, आणि त्यांचा ग्रह झालेला असतो की माझा बैल लय पळतो, अरे म्हणजे ही बाकीची बैल तुला ओढत आणते तरी पण तुझा बैल लय पळतो. आणि कसं होतं, ज्यावेळेस तुम्ही मागाय जाता, स्वतःहून तुम्ही मागाय जाता, त्यावेळेस त्या माणसाला वाटतं माझा लय पळतोय म्हणून मागायला आलेले असतं. परंतु एक ध्यानात ठेवा, तुझा बैल लय पळतो म्हणून नाही मागाय येत, तुझा बैल आमच्या बैलाला पुरतो, पुरल म्हणून.
होय,
मी पैरे करताना पण असं म्हणतो, तुझा बैल माझ्या बैलाला पुरल म्हणून तुला मागतोय, तुझा बैल लय पळतोय म्हणून मागत नाही.
बरोबर बरोबर आहे.
कारण कसं होतं, सर्वसामान्याच्या ज्यावेळेस सर्वसामान्यातनं वर येतं त्यावेळेस आपल्याला तसंच करायला लागतं, घालणार पुरणारा बैल किंवा ह्या गोष्टी. तुम्ही कधी झाले का हो डॉक्टर साहेब की तुम्ही बैल मागितलाय दिला नाही, आणि ते तुम्ही जे मागितल्यानंतर दिलं नाही, परंतु आता ते तुम्हाला लोक मागतात.
होय होय होय, असं झालेलंच आहे.
हा
म्हणजे आपण जेव्हा सुरुवात होती आपली तेव्हा मागायचो बैल, पण मग एवढं द्या तेवढं द्या असं व्हायची चर्चा.
हा हम्म हम्म
पण त्यातनं पण आपण केले पैरे.
बर
आपल्याला आपल्या बैलाला पुरायसाठी बैल आपल्याला पाहिजे होता, आपण पैरा केला. पण आता ती लोक आपल्याकडं लागलेत की बैल द्यायला लागतोय म्हणून एखादा मैदान
बर. मला सांगा मित्रांनो, बघा पुसेगावचं मैदान, डॉक्टर साहेब मी विषय का काढतो माहिती आहे का, कारण तो विषय एवढा रंगला होता की खरंच बाब्याचा मालक एवढा मोठा आहे की 3-4 3 चैनी वगैरे, ती खरं आहे का? ती म्हणजे तुमच्यासाठीच बोललं गेलेलं होतं का अफवा होती, कसं होतं?
केला. पण ह्या ज्या चर्चा झाल्या 4 तोळ 4 चैनी काय असेल ते, या अफवा त्या आपण 4 चैनी किंवा हे देऊ.
हम्म हम्म पण बैल मागितला तुम्ही, नुसता मागितला ती काय बाकीच्या बघा मित्रांनो.
होय, बैल मागितलेला, पण बाकीच्या अफवा आहेत ज्या काय
आता मला सांगा, एवढं चर्चेत अनेक लोकांना असं पण वाटलं सागर शेठ लय मोठा माणूस, मग परत तुम्हाला वायदी भरपूर लोकांनी जिथं ज्याला बैल मागेल ती वायदी मागत असेल.
झाला हा प्रकार घडला आपल्यासोबत.
हा
जेव्हा ही चर्चा झाली 4 चैनीची किंवा हे म्हणा, जिथं पुढचा बैल भले कमी पळू, पण जेव्हा आम्ही मागितलाय त्यांनी पन्नाच्या जागी लाख रुपये मागितला आपल्याला.
हम्म हम्म पन्नास जागी 1 लाख, मग ती लय परत बैलाला पैरवाय परत अडचण आली.
होय होय होय, अडचण आली.
बरं आता मला सांगा, बारीक ड्रायव्हरच म्हणजे आता बारीक ड्रायव्हर कंटिन्यू म्हणजे गाडी वेगळ्या प्रकारे हाणतात बारीक ड्रायव्हर की कालच्या मैदानावर बघितलं तुम्ही, काल हिंदकेसरी मैदानात राहिला, काय सांगचाल बारीक ड्रायव्हर विषयी किंवा बारीक ड्रायव्हरचा आणि शेटचं कसं संबंध झाला काय?
संबंध म्हणजे मैदानातच आपली भेट झाली त्यांच्याशी.
हम्म
आणि आपले आता हे मालक आहेत आधीचे, त्यांची आणि बारीक ड्रायव्हरची तशी जुनी ओळख.
हम्म हम्म
आपण काय नवीनच आहे, बब्या घेतल्यापासून आपण या क्षेत्रात आलो, पण यांची जुनी ओळख असल्यामुळं ती ओळख झाली.
बर
आणि रोज एक हा ड्रायव्हर, उद्या तो, उद्या परवा तो, एकतर बैलाचं जे काय कसा हाणायचा आहे, काय करायचं आहे, बैल कसा पळतोय, कुठं कमी पडतोय, म्हणून एक फिक्स ड्रायव्हर आम्ही करायचं ठरवलं.
बर
मग त्या हिशोबाने आम्ही मग बारीकशी चर्चा करून मग बारीकचा जो काय हाताचा वेग आहे म्हणा, बाकी गाडी कशी काढून घ्यायची, काय करायचं, बारीकचा एक 20 वर्षाचा अनुभव आहे या बाबतीत.
हम्म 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 बर.
त्या हिशोबाने मग चर्चा करून सगळ्यांच्या निर्णयानं बारीक आम्ही फिक्स केला.
मित्रांनो बघा, बारीक ड्रायव्हर महाराष्ट्रातला अनुभवी ड्रायव्हर म्हणून बारीक ड्रायव्हरची ओळख आहे. दिसाय जरी बारीक असला तरी लय मोठ्या मोठ्या गाड्या मारलेल्या आहेत किंवा अनेक अनहोनी को होनी करनेवाले धोनी असं म्हणते तसं बैलगाडी क्षेत्रात बारीक ड्रायव्हर मित्रांनो काहीही करू शकतो, पुढच्या रानाला काहीही करू शकतो असा ड्रायव्हर मित्रांनो. पुढच्या रानाला गाडी जर आटीतटी असली तर पुढच्या दुसऱ्या ड्रायव्हरला गंडवणार म्हणजे गंडवणार, असा बारीक ड्रायव्हर. म्हणजे तेवढी चपळी, तेवढीच त्यांच्या हाताचा वेग, पण बसू कधी कधी उभं राहून येतं.
होय होय.
म्हणजे हा कुठंतरी कॉन्फिडन्स बारीक ड्रायव्हरचा काय, म्हणजे एवढा बैला कॉन्फिडन्स आहे त्यांचा.
होय होय, 100%. उभा राहायचं मोठं उदाहरण म्हटलं तर आटपाडीचं मैदान झालं, सेमीला अर्ध्यातनं उभा राहून आलता पूर्ण.
हम्म हम्म
म्हणजे विशेष आहे ही गोष्ट बारीक बद्दल.
पण ज्या बारीक
आणि हे कुठं तर बैलांवर विश्वास आहे, कुठं तर कंटिन्यू ते गाडी हाणत्यात, बैल काय आहेत काय माहित झालंय सगळं त्यांना, त्यामुळे हे एक शक्य आहे त्यांच्यासाठी पण.
आता तुम्हाला म्हणजे तुम्ही फिक्स बारीक ड्रायव्हर, पण बारीक ड्रायव्हरला बैल लय पळतो. म्हणजे आता कसं फिक्स बारीक ड्रायव्हरला माहित आहे बैल आपला कुठं निघतो, कुठं काय करायला लागते, सगळ्या गोष्टी बारीक ड्रायव्हरला माहित आहे.
होय होय.
त्यामुळे आता बैल कंटिन्यू बोलायला आहे. ड्रायव्हर विषयी काय सांगतात?
ड्रायव्हर विषय म्हणजे आता आज मैदान झालं समजा, आज बैल कुठं कमी पडलाय काय ह्याचा अभ्यास नंतर मैदानात आल्यानंतर केला जातोय.
हम्म हम्म
मग ते बारीकला माहित काय झालं काय नाही, पुढच्या रानाला काय करतोय बैल, कडन असल्यावर काय होतंय, मग ह्याचा अभ्यास बारीक आणि चर्चा करून अनुभव बारीकचा मोठा या बाबतीत म्हटलं तर, मग त्यामुळं बारीक आपण बारीक.
हम्म भरपूर फायदा झाला तुम्हाला. बघा मित्रांनो, अनेक बैलगाडी क्षेत्रात ड्रायव्हर आहेत, म्हणजे आता नवीन चालू झालेलं ती काय करते होतं माहिती आहे का, आज धनाभाऊचा बैल आहे किंवा तुमचा बैल आहे, आमचा आपल्या दोघाचा पैरा आहे, तर मला वेगळं सांगायचं तो बैल कमी पडला, तुम्हाला वेगळं सांगायचं धनाभाऊचा बैल कमी पडला.
होय.
मग आता ह्या गोष्टीमुळं परत पैर होत नाहीत. आपली गाडी जुळून जरी चालली, थोडक्यात हारली, तरी तुम्ही काय म्हणा धनाभाऊचा बैल कमी पडला. अरे पण धनाभाऊच्या बैलानं खालनं ओढलं ते तुम्हाला कुठं माहित आहे, ते सांगत नाही ड्रायव्हर.
नाही नाही,
जो वर पळला, लोकांना काय वाटतं जो वर पळला तो खालनं जो बैल पळतो त्याचं कुठं धरत नाही ती माणसं. बैलगाडी क्षेत्रात ह्याच्यामुळं अनेक लोकांचं पैरं तुटलं गेल्यात मित्रांनो. एक बैल नरमादी म्हणतात, नरमादी गाडी पडली पाहिजे, खालनं एक बैल ओढतो, वर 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 एक गाडी ओढून लावतो. पण खाली कसं होतं, खाली कोण लय बघत नाही माणूस, खाली बैलाचा कसरा कुठल्या हातात आहे किंवा कुठला बैल मोकळा पळतोय हे बघत नाही. जो कोण वर ओढेल तो बैल लय पळा, पण तसं काय नाही, पण जो वर ओढतो तो खाली काहीच पळत नाही, त्याचं कुठं तर बघितलं पाहिजे. आणि ड्रायव्हरनं पण बैलगाडी क्षेत्रात मित्रांनो जर गाडी चांगली पळत असेल तर चांगली पळते, तो खाली पळतोय, ह्यो वर पळतोय, ह्या गोष्टी खरोखर सांगितल्या पाहिजे, त्या खरं खरं सांगितलं पाहिजे. बारीक ड्रायव्हर तसं सरळ स्पष्ट तोंडावर बोलणार माणूस आहे.
ज्या दिवशी आपला बैल कुठं कमी पडतोय ते स्पष्ट भाषेत सांगतोय आपल्याला बारीक, त्यामुळं आपल्याला पण काय वाईट वाटायचं काम नाही आणि स्पष्ट वक्तृत्व आहे त्यांचं पण.
हम्म हम्म आता काय किती मैदानात म्हणजे गुलाल गुलाल झालं बरोबर, जवळजवळ 20 मैदानापैकी मला 17 मैदानात 17-18 गुलाल गुलाल इथं.
होय होय.
पण तुमच्या आठवणीतलं मैदान किंवा एक आनंदाचं मैदान कुठलं म्हणायला लागलं?
आता आनंदाचं म्हटलं तर परवा झालेलं त्या बैलाला, त्या मैदानात आपला बैल हिंदकेसरी झाला.
हम्म हम्म
काशेगावचं मैदान. आणि मैदानाला त्याच दिवशी हिंदकेसरी म्हणून बहुमान घोषित केला. आणि ते आपल्या ह्याच्यातलं सगळ्यात आठवणीतलं. आणि फायनलला आपली गाडी कडन होती, कडन असून 3 नंबर केला, ते म्हणजे न विसरणार मैदान आतापर्यंत.
बघा मित्रांनो, काय डॉक्टर साहेब, तुम्हाला अनेक लोकांची चर्चा होती हरणे आणि बाब्या हीच गाडी एक नंबर करणार. काय तुम्ही
मधनं गाडी लागली असती तर मग काय सुट्टा एकच होता आपला त्या दिवशी. गाडीला कडन एवढं स्पीड लागलंय, 3 नंबर झालाय. मधनं गाडी असती तर, आणि आपण त्या मैदानात दोन्ही बैलांचं खांद पलटलेलं,
पलटून उलट्या खांद्या आणली तरी 3 नंबर झाला.
उलट्या खांद्यावर आणली, हा तरी 3 नंबर झाला. आणि पब्लिक पूर्ण तासातच होत.
बरं, आता हरण्याची गाडी मला वाटतं पोलीस स्टेशनला पण काहीतरी तुम्ही चांगली पाहिली गाडी, तीच गाडी फोडली नाही गाडी, काय कसं झालं, कसं ठरलं ते बाबा?
होय,
लगातार 2 मैदान ती गाडी आणली तुम्ही.
लगातार 2 मैदान आपला पळशीमध्ये 2 नंबर झालता पळून, पण सुट्टी मेकरचा पाय जरा पुढे असल्यामुळे ती गाडी फॉल पकडली होती त्या दिवशी. पण गाडी 1 नंबर पळालेली होती. जोड चांगले पळत्या त्या हिशोबाने आपण डबल पायरा केलता तो.
त्या माणसाचं मी आवर्जून नाव घेतो, तो माणसाला कधीच असं कुठं पण वाटतं भेटू द्या, कुणी पण सर्वसामान्य माणूस भेटू द्या तर तोंड भरून बोलणार, असा हरण्याचा मालक आणि तितकाच बैल शाना. मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रात हिंदकेसरी म्हणून पदवी राजाबरोबर त्याने मिळवली. राजा दोघांनी हिंदकेसरी मला वाटतं गेल्या पुसेगावच्या मैदानात झालं आणि मोठ्या मोठ्या मैदानात एक
आनंद होता आपल्याला. आपली पळशी स्टेशनलाच गाडीचा जो वेग आपण बघितलेला त्या बैलासमोर.
शेटचं काय म्हणणं आलं बाबा, कालच्या मैदानात हिंदकेसरी झाले, शेटचं म्हणणं काय आलं?
शेठ काय आजपर्यंत बब्या आपण जेव्हापासून घेतलाय, दिवस म्हटलं तर सगळ्यात आनंदाचा दिवस तर परवाचाच होता आपल्यासाठी.
बर.
आणि वडकीचं मैदान झालं, पुसेगावचं झालं, आपण जे काय सेमीला जो मार खाल्लेला त्यात पळून आपण 1 नंबर झालतो ह्याला पण, पुसेगावला पण, पण आपली लॉबी टच होती गाडी, त्यामुळं हो 1 नंबर आलती आपली गाडी.
पळून सेमीला 1 नंबर झाली ती.
पुसेगावला तास पलटी करून, हा 2 छकड्यान गाडी पुढे लागलेली तास पलटी करून.
हा, सगळ्यात पुढे उतरली सेमीला. बर.
पण आपल्याला हिंदकेसरीचा त्यावेळी आपण या बहुमानापासून लांब राहिलो गेलो.
म्हणजे म्हणजे अनेक मैदानात तुम्ही जरी मार खाल्ला तर ते कुठं ह्याच्यात झालं तास पलटीमुळेच किंवा लॉबी टच.
होय होय, आपला बैल पळून जर कमी पडलाय तर फक्त आतापर्यंतच्या 20 मैदानातली 2 मैदान आहेत, 2 ते 3 मैदान आहेत की आपली गाडी पळून लागली नाही.
बर.
नाहीतर फॉल नाही काय तर कुठं तर चुकी होत्या सुट्टीची कशाची तर.
क्षेत्रातली बैलगाडी क्षेत्रातली शेटची व्याख्या काय सांगताल याविषयी?
बैलगाडी क्षेत्रात शेट म्हणजे आता आपले शेट आहेत ते गलाई व्यवसायामुळं शेट ही उपाधी आपल्याला लागतेच. आपला आटपाडी खानापूर भाग म्हटल्यावर गलाईचा व्यवसाय, गलाई व्यवसायात शेट म्हणून आपल्याला सगळे बोलवतात. पण जेव्हा आपण बैलगाडी क्षेत्राचं म्हटलं गेलं तर ज्याचा बैल पळतोय त्याच्या खिशात एक रुपया नसू द्या, पण बैल पळतोय तो माणूस शेठ.
बर.
आता आपलं तिकडूनच शेठ आणि हे समीकरण जुळवून बब्यानं आपल्याला पुन्हा अजून शेठ म्हणण्याचे
म्हणजे बघा मित्रांनो, बैलगाडी तुमच्या खिशात लाखोचा खळखळाट खळखळाट असू द्या, तुम्हाला कोण म्हणजे त्याला त्याला या बैलगाडी क्षेत्रात किंमत नाही, पण तुमच्या बैलानं जर तुमचं नाव केलं किंवा तुमच्या बैलानं तुमची शेट म्हणून ओळख करून दिली तर तुम्हाला सगळी सलाम ठोकते ती.
होय.
ही बैलगाडी क्षेत्रात किंवा ही बैलाची व्याख्या आहे मित्रांनो. तुमच्या खिशात कोण पैसे आहेत बघायला जात नाही, तुमचं आज नाव किती आहे किंवा बैलगाडी क्षेत्रात नाव किती आहे ह्याला महत्व दिलं जातं आणि ती बाब्यानं करून दाखवलं जातं.
होय.
तर एवढं सांगतो मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रात आता दुसरा बैल आहे मित्रांनो. आतापर्यंत त्यानं अनेक मैदान गाजवली, परंतु ह्या बैलाला जसं चौसा होईल किंवा सायदत्ती होईल, बैलगाडी क्षेत्रात असा बैल होणार नाही मित्रांनो. एवढा बैल गाजवणार ना, अगदी धुरळा होणार बैलगाडी क्षेत्रात. कारण एक कसं होतं, बैलगाडी क्षेत्रातला एक टॉपचा नंदी म्हणून ह्या बैलाला ओळख होणार. एक बैल पळायला लागली ती मित्रांनो, म्हणजे अनेक मित्रांनो बैल पळायला लागली ती, अनेक लोकांची बैल, अनेक लोकांचं म्हणणं आहे की बाबा तो बैल ह्याच्यामुळे पळत असेल, तो बैल त्याच्यामुळे पळत असेल. पण आता ड्रोपिंगचा जो विषय आहे, म्हणजे जो आता काल परवा नियम निघाला किंवा मागच्या आठवड्यात, काय त्याविषयी डॉक्टर साहेब, तुम्ही त्या क्षेत्रात मला वाटतं 6 वर्ष डिग्री घेतली आहे, काय ती काय विषय असतो?
डोपिंगचा विषय म्हटलं तर कसं आहे, आता चालतंय नाही चालतंय हा वेगळा भाग आहे, कोण देतंय बैलाला कोण करतंय ते अलग भाग आहे. पण डोपिंगमुळं ही जर टेस्ट होत गेली इथून पुढं मैदानात प्रत्येक, तर बैलाचं जे काय कोण करत असेल गाडा मालक बैलासोबत असं काय, तर त्यापासून आता बैलाची सुरक्षा होईल आणि बैलाचं आयुष्य वाढण्यास मदत होईल.
त्याचं पितळ उघड पडणार.
हा, कसं असतंय, कोणतं स्टेरॉइड आहे काय आहे, प्रत्येक ड्रगचं अलग अलग टाइम असते, त्या हिशोबानं ते आता रॅपिड टेस्ट घेतात का काय घेतात त्या हिशोबानं त्याचं हे होईल.
हा. हा. तर मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील टॉपचं नाव आता सध्याला चर्चेतलं वादळ मानलं तर चाललं बाब्या. त्याचं पहिलं मालक आहेत. काय सांगचाल बैलाविषयी आणि कुठनं घेतला बैल तुम्ही? तुमचं नाव सांगा आधी.
माझं नाव सुहेल शेख खर्च.
हा, बर. आता बैल म्हणजे कुठनं घेतला तुम्ही सुरुवातीला आणि आता चर्चेतला म्हणजे थोडक्यात अनेक लोक विचारते की म्हणजे ही वस्तू कुठनं भेटली तुम्ही एवढी म्हणजे चपळ आणि बैलगाडी क्षेत्रात अजून वादळ उठवणार आहे?
ही मंगळवेढ्याच्या खालून खरेदी केली.
बर. तुम्हाला नाद कधी बसणं?
नाद आता ही 50-55 वर्ष झाली.
मी तुमच्या घराला 50-55 वर्षात बसून नाद आहे, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे कुठला बैल कुठं पळू शकतो किंवा तुम्ही आता ह्या साईडला बघू शकता तर वासर इतकी तुम्ही तयार करताय वासर. काय बाब्यात काय बघितलं तुम्ही?
काय नाही, काम करेल 100% ही गॅरंटी.
हा, बर. बरं, आता तुमच्या अनेक बैल पळत होती, पहिला बाब्या पळत होता, मग त्याच्या नावानंच ही नाव परत पहिलंच नाव ठेवलेलं का आणले आणले?
नाही, एक बाब्याच्या मागे एक नाव बाब्या ठेवतो जरा.
हम्म.
म्हणजे ही बाब्या तयार, त्या बाब्याच्या मागे तुम्हाला वाटलं ह्यो बाब्या तयार होईल 100% आणि तसंच नाव करतोय. काय अडचण तुम्हाला म्हणजे येत होती बैल? आता तुम्ही बैल म्हणजे आता एवढा पळत होता बैल, मग अडचण काय येत होती तुम्हाला?
पायऱ्यामुळे.
म्हणजे काय वायदीमुळे?
वायदी.
तुम्हाला माहित होतं बैल कुठला घातला म्हणजे की गुलाल होणार आहे, पण तुम्ही तिथं बैल घालू शकत नाही, कारण लाख 2 लाख 50,000 ह्या गोष्टीमुळे तुम्ही आता जे सागर शेट कटरे आहेत त्यांच्या आणि तुमची ओळख आहे झाली काय?
ती माझा एक मित्र आहे विकास येडके म्हणून.
बर.
ती शेटच्या आणि ती जोडीदार, त्याच्यामुळे शेटची माझी ओळख.
बर, शेटची तुमची ओळख त्यांनी करून दिली. काय काय वाटलं शेट विषय काय सांगताल काय?
काय नाही, शेट एक नंबर माणूस आहे.
बर, म्हणजे शेटचं नाव म्हणजे तुम्ही नाव पळा आधीच बैल घ्यायच्या आधी शेटच्या नावा पळवत होता 2-3 मैदान.
2-3 मैदान शेटच्या नावा पळवलं.
बर, काय फरक म्हणजे शेटच्या नावा पळाला आणि काय फरक वाटला तुम्हाला?
काय फरक काय आता होता, शेटचं नाव आलं ती बैल नावात चर्चेत आलं.
चर्चेत आलं ना, बैल चांगलं झालं. म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रात जास्त म्हणजे बैल पळून नुसता चालत नाही, पैसे पण लागतात.
पैसे
बरं, आता शेटला तुम्ही एवढं बैल पळतोय, मग तुम्ही शेटला द्यायचा निर्णय काय घेतला?
घेतला शेट, ते जोडीदार म्हणला द्यायला लागतोय असं हे दिला.
म्हणजे शेटच्या स्वभावामुळे दिला बैल. मग तसं अनेक लोकांनी ह्याच्या आधी शेटच्या आधी पण अनेक लोकांनी बर, दिलं नाही बैल?
मागितलेलं. मागितलं. नाही. जांभूळवाडी इथं हे नऱ्यापसली पुण्यातली जांभूळवाडीतला 9 लाखाला पहिला मागितला.
बर.
11 लाखाला मागितला नंतर ना. आपल्या इथलेच एक जणांनी 16 लाखाला मागितला.
बर.
दिला.
बर, शेटला दिला. शेटचं आता काय सांगताल शेटच्या विषयी किंवा शेट विषयी काय सांगताल?
नाही, शेट एक नंबर माणूस आहे. शेट काय इकडं नाही, शेट हैदराबादलाच असतोय. सगळं काय करेल ते आम्ही, मी पप्पू भाऊ लेंगरे, राहुल भाऊ लेंगरे, तिघ जण लास्ट शेटला विचार होय का नाही.
आता बऱ्यापैकी कधी कधी शेट पण पहिला डायरेक्ट करते.
करते.
नाव त्यांचं चर्चेत आहे ह्या बैलामुळे चर्चेत, पण ह्याच्या आधी पण ते नाव चर्चेत होतं. एवढी मोठी दावण आहे, एवढं मोठं बैलगाडी क्षेत्रासाठी त्यांचं म्हणजे एक प्रकारे लय वाहून घेतलेलं ती माणसं आहे ती ही लोक, तरी तुम्हाला बैल द्यायला काय सांगताल त्यांच्याविषयी?
बब्या ह्यांनी आपल्याला दिलाय याबद्दल पहिलं तर ह्यांचा आभार. आणि त्यांचा नाद कसा 40-50 वर्ष झाली हे ह्या नादात आहेत. आता बघितलं गेलं तर पलीकडे दावण केवढी मोठी आहे बघा खोंडाची. बब्या झाला आता मागानी एक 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 घडतच जाणार यांच्या दावणीला. आधी पण यांचा बब्या नावाचा पळत होता, त्याच्या माघारी त्यांनी ह्याचं नाव ठेवलं. असं अनेक बब्या होऊन जाणार यांच्या दावणीला. आणि यांच्याबद्दल सांगायचं तर आपलं काय खरसुंडी आणि कटरेवाडी काय जास्त लांब नाही आहे. आणि हे काय आपल्यासाठी काय नवीन नाहीत. पहिल्यापासून ओळख आहेच. त्यांनी आपल्या नावानं पहिली गाडी पळवलेली शेटच्या नावानं. आणि नंतर असंच बसत बसत मग व्यवहार झाला. अशी वस्तू, एवढी पळणारी वस्तू ह्यांनी आपल्याला द्यायचा निर्णय घेतला.
याबद्दल आभारच त्यांचं.
बरं मित्रांनो, बघा, बैलगाडी शर्यतीतले टॉपचं नाव आहे त्यांचं, पण तरी पण शेटला नाव शेटला दिली एक दोस्ती खातर. एक दोस्ती काय करू शकते, एक मित्रता काय करू शकते, ती आज ह्या बाब्यातून उदाहरण तुम्हाला लक्षात येईल. धन्यवाद.